मंत्री मकरंदआबा पाटील यांचे चिरंजीव अहानभैय्या पाटील यांची कोरेगावच्या महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळास भेट. दुर्गादेवीचे घेतले मनोभावे दर्शन. सातारा जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार स्वर्गीय लक्ष्मणराव पाटील यांचे नातू आणि राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंदआबा पाटील यांचे चिरंजीव अहानभैय्या पाटील यांनी सोमवारी सायंकाळी कोरेगाव शहरातील एकंबे नाका येथील महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळास भेट दिली. यावेळी त्यांनी दुर्गादेवीचे मनोभावे दर्शन घेतले. मंडळाच्या वतीने विनायक गोरे यांनी पारंपरिक पद्धतीचा फेटा बांधला. मंडळाचे प्रमुख पदाधिकारी प्रशांत पवार, नगरसेवक सागर विरकर, निवास मेरुकर, दीपक फाळके, सचिन कदम, सागर बाजीराव बर्गे, किरण देशमुख, राजू माने व बापूसाहेब जाधव यांनी आहान पाटील यांचे स्वागत केले. यावेळी सातारा शहरानजीक असलेल्या खेड ग्रामपंचायतीचे सदस्य निखिल यादव, तेजस जायकर, सुरेश येवले व शुभम सूर्यवंशी यावेळी उपस्थित होते. निवास मेरुकर यांनी मंडळाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती पाटील यांना दिली. मंडळाच्या उत्कृष्ट कार्याबद्दल पाटील यांनी गौरवोद्गार काढले. नवरात्र उत्सवात सर्वत्र स्त्रीशक्तीचा जागर सुरू आहे. नवमीच्या दिवशी कुमारिका पूजन करून देवीची आराधना केली जाते. फक्त पूजन किंवा त्यांना शृंगाराचे साहित्य देऊन कुमारिका पूजन करण्यापेक्षा काही सामाजिक उद्देश सफल व्हावा या विचाराने मंडळाने सोमवारी सायंकाळी आगळेवेगळे कुमारिका पूजन केले. यावेळी महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. कुमारिका पूजन केल्याने देवी दुर्गेचा विशेष आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. या पूजनामुळे घरात समृद्धी येते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात असे सांगितले जाते. धार्मिक ग्रंथानुसार कुमारिका पूजनाविना नवरात्रीचे व्रत अपूर्ण राहते आणि त्यामुळे अखंड यश मिळण्यासाठी हे पूजन करणे आवश्यक आहे असे मानले जाते.
नमोस्तुते. आजच्या आरतीचे यजमानांना विनंती आहे, सर्वप्रथम संकल्प केल्यानंतर कुमारिका पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्या एक भगिनी महिला या ठिकाणी कुमारिका पूजनाचं महत्त्व सांगणार आहेत आणि त्यानंतर मग आरतीचा कार्यक्रम होणार आहे. हो.
लक्ष्मण मच्छिंदर आपण संकल्प सोडण्यासाठी वर यायचे स्टेजवर.
राजू, त्याला इथं बसवल्या पाटावर.
काका, कार्यक्रम चालू करा.
नवदुर्गा स्वरूपेण कुमारिकांची पूजा केली जाणार.
दुर्गा मातेचे आरतीचे मानकरी आपण जोडीने
कार्यकर्त्यांना विनंती आहे, सर्वत्र गोमूत्र शिंपडा.
दुर्गा मातेचे सन्माननीय आरतीचे मानकरी आपण कृपया जोडीने
सर्व कुमारिकांची पूजा करायची आहे, कशी करणार सांगा.
दुर्गा मातेचे सन्माननीय आरतीचे मानकरी आपण कृपया नवदुर्गा जिथे बसलेले आहेत तिथे कृपया जोडीने उभं राहायचे. उभं कसं राहणार, गर्दी आहे ना इथं. महिला मानकऱ्यांना उभं राहू देत का मग? फक्त महिला मानकरी, दुर्गा मातेच्या महिला मानकरी कृपया तुम्हीच फक्त त्या करायचे. सन्माननीय आरतीच्या महिला मानकरी नवदुर्गाचं आपण समोर उभं राहून पूजन करायचंय.
स्मरेत पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः. सर्वप्रथम घ्यायचं आहे. या ठिकाणी दीपोत्सवाप्रमाणे दिवे लावलेले आहेत. सुवासिनींनी आपल्या साड्या पदर याच्यावर लक्ष
शिर्के वहिनी आपण पुढे यायचंय. संबंधित दुर्गा मातेच्या महिला मानकरी आपण कृपया पुढे यायचंय.
भक्त्या ग्रहण परमेश्वरी अक्षतां समर्पयामि. तं पत्नीभिर्नुगच्छेम देवाः पुत्रैर्भ्रातृभिर्दवा हिरण्यैः नाकं गृह्णानः सुकृतस्य लोके तृतीये व्रते अधिरोजनी दिवः नेत्रोदकस्पर्शाः आचमनम्. तुम्ही डोळ्याला पाणी लावा, आचमन करा. 3 वेळा पाणी प्या, चौथ्या वेळेला खाली. सुवासिनींना विनंती आहे, संकल्प केल्यानंतर पूजा करायची आहे, अगोदर पूजा करू नका. ताई तुम्ही आचमन करा, 3 वेळा पाणी प्या, चौथ्या वेळेला खाली सोडा. केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः, महाकाल्याय नमः स्वाहा, महालक्ष्म्याय नमः स्वाहा, महासरस्वत्याय नमः स्वाहा, चतुशृंगी देवताभ्यो नमः. द्विराचम्य प्राणानायम्य तुम्ही प्रत्येक आचमन करा. केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजा नमो भगवते वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. 13 वेळा नमस्कार करा सर्वांनी. श्रीमन्गोत्राय पाराशर गोत्राय वसिष्ठ गोत्राय मानव्य गोत्राय अत्रिगोत्राय शांडिल्य गोत्राय सर्वविध यजमानः. तुमचं नाव मनात, सर्वांनी आपापलं नाव मनातल्या मनामध्ये घ्या. गोत्र माहिती असेल तर आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त शुभ पुण्यफल प्राप्त्यर्थ ममास्य संस्थायाः अखिल सकुटुंबानां सपरिवाराणां क्षेमायु. कोणीतरी एका सुवासिनीनं देवीच्या पायावर पण अक्षता वाहा. इथं आपण देवीला वाहतो अक्षता. सर्वांनी सर्वप्रथम गणपतींचं स्मरण करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गंगणपतये नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि, नमस्करोमि. आचार्य चालू करणार आहे. सर्वांच्यावर लक्ष ठेवणं मला शक्य होणार नाही. हरे ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजसृजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह. आवाहनार्थे समर्पयामि. ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमन्वगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणं आसनार्थे समर्पयामि. ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमन्वगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणं अश्वपूर्वावृतमध्यामिश्वनाथ प्रमोदिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी पदयोः पाद्यं समर्पयामि. कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारां मार्द्राञ्ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मेस्तां पद्मवर्णां तामिह पह्वये शुद्धोदकेन समर्पयामि. चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये. अलक्ष्मीर्मनिषां त्वां वृणे. आचमनीयं समर्पयामि. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिर्वृक्षः तस्य फलान्तपसरन्त्वेन्द्रजवार्ष्मिः उपैतु मां देवश्रीकीर्तिशंन्यासः प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् अभूतिं समृद्धिं च सर्वां निर्णमेङ्ग्रहातो. चन्दनं समर्पयामि. गन्धद्वारां दुरां धर्षां त्यपुरुषाङ्गृहिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां दामिहोपवैश्रियं मां कुंकुमार्चनं समर्पयामि. मुलींच्या कपाळाला थोडंसं नकळत कुंकू लावा. मनसः काममाकोतिं वा सत्यमशिमहे पशूनां रूपमन्नस्य मयि श्री श्रेयतायशाः. मुलींच्या हातावर थोडी अक्षदा साखर थोडी द्या. फोडून घ्या. मयूर कुक्कुटव्रते महाशक्ती धरे नघे कौमा उपस्थित राहिलेला आहे असं समजून देवीचं स्मरण करायचं आहे. ओम नमः चंडिकायै. मार्कंडेय उवाच. ओम यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकरं नृणां यन्नकसिजाख्यातं तन्मे ब्रूहि पितामह. ब्रह्मोवाच. अस्ति गुह्यतमं विप्र सर्वभूतोपकारकं मां देव्या सुकवचं पुण्यं तच्छृणुष्व. ये त्वां स्मरन्ति देवेशी रक्षसे तन्न संशयाः. प्रेतसंस्था तु चामुण्डा वाराही महिषासना ऐन्द्रीगज समारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा मातरा सर्वा सर्वयोग स्मृता नानाभरण शोभाढ्या नानारत्नोपशोभिताः दृश्यन्ते रथमारूढा देव्यक्रोध समाकुलाः शङ्खं चक्रं गदां शक्तिं हलं च मुसरायुधं खेटकं तोमरं चैव परशुं पाशमेव च कुन्तायुधं त्रिशूलं च शारङ्गमायुधमुत्तमम् दैत्यानां देहनाशाय भक्तानां भयाय च धारयन्त्यायुधानित्थं देवानां शेकभे चूडामणिसां ज्वालामुखे नखज्वालामभेद्या सर्वसन्निशो शुक्रं ब्रह्माणि मेर्षेत् छायां च अहङ्कारं मना बुद्धिं रक्षन् मे धर्मधारणे प्राणापानोधाव्यानवदानं च समानकं वज्रसाच मे रक्षेत् प्राणं कल्याणशोभनां रसे रूपे च गन्धे च शब्दे स्पर्शे च योगिनी सत्त्वं रजस्तमश्चैव रक्षन् नारायणि सदा आयु रक्षत वाराही धर्मं रक्षत वैष्णवे यशः कीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्यां च कृणे गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् पशून् मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षेन् महालक्ष्मीर्भार्यां रक्षत भैरवे पन्थानं सुधा रक्षेन् मार्गं क्षेमकृता राजद्वारे महालक्ष्मीर्विजया सर्वदा रक्षाहीनं तु यत्स्थानं बलितं कवचनं तत्सर्वं रक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी पद्मैकं न गच्छेतु यदिच्छेच्छुभवन्दना कवचेनावृतो नित्यं यत्र त्रैव गच्छति तत्र तत्रार्थलाभस्य विजया सर्वकामिकः। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण.
अश्विन महिन्याची नवरात्र आहे. कन्यापूजन, ज्याला कुमारी पूजा असे देखील म्हटले जाते, नवरात्रीतील एक महत्त्वाचा असा हा पवित्र विधी आहे. हा विशेषतः दुर्गाष्टमी किंवा महानवमीच्या दिवशी केला जातो. या पूजेमध्ये 9 वर्षाखालील कुमारिका मुलींची पूजा केली जाते, ज्यांना देवी दुर्गेचे रूप मानले जाते. नवरात्रीमध्ये 9 दिवस देवी दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. कन्यापूजा ही या पूजेची सांगता मानली जाते. असा विश्वास आहे की या मुलींमध्ये साक्षात देवी वास करते आणि त्यांची पूजा केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते. ही पूजा स्त्री शक्तीचा सन्मान आणि आदर करण्याचे प्रतीक आहे. धन्यवाद.
सर्वांनी आरतीसाठी आता खाली उभं राहिलं तरी चालणार आहे.
काका, एक दोनच मिनिटं, गडबड करू नका. चिठ्ठी सोडतीसाठी सन्मान्य दीपालीताई रोहन जाधव, सन्मान्य अश्विनीताई सागर बर्गे, सन्मान्य प्राजक्ता रमेश चव्हाण यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. सन्मान्य प्राजक्ता रमेश चव्हाण यांनी कृपया स्टेजवर यायचे तिघींनी. आणि त्या चिठ्ठीमधून प्रत्येकीने एक चिठ्ठी उचलायची. पहिली चिठ्ठी सन्मान्य दीपालीताई, आपण नाव जाहीर करायचंय, माईक घ्या.
जयश्री प्रल्हाद इथापे.
नशीबवान महिला खापेताई आहेत का? सन्मान्य हा मानकरी आहे तिथं आहेत, ठीक आहे. नशीबवान महिला आणि भाग्यवान महिला खापेताई यांच्यातर्फे उचित सन्मान केला जातो आहे. 2 नंबर चिठ्ठी.
संध्या किशोर पवार.
सन्मान्य संध्याताई पवार आहेत का उपस्थित? धन्यवाद, धन्यवाद ताई, आपला उचित सन्मान होत आहे. श्री महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळ एकेपनाका कोरेगाव आपला उचित.
उषा संतोष बर्गे.
दुर्गा भोजनालय सन्मान. ताई आपण स्टेजकडे यायचंय, सन्मान्य करायचंय. एका महिलेचा सत्कार होत आहे. समोर उपस्थित महिलांनी टाळ्या वाजवायच्या.
सर्वांनी कापूर प्रज्वलित करायचा आहे. देवस्य ग्रहे ग्रहे देवस्य देवस्य ग्रहे ग्रहे मुनयः मुनयः ग्रहे ग्रहे मुनयः पार्थिवासा इति पार्थिवासः श्रीर्वर्चस्वमयेशमार्गमयोदाचोमानमयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं मां शतसंवत्सरं दीर्घमायुः जीवासवासा ब्रूयाम् आगात्सौ श्रेयान् भवति मनः तं धीरासकवयनन्दे स्वाध्य मनसा देवयन्तारं मुष्केन्द्रारं सदा वसन्तो हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरार्तिक्यं मां सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदर सिंदूराचे कंठी झळके मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरसंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी जीवन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो वादा संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी महादास हे सेना हे चारी सरले ब्रह्म पूर्वे काही साई वाद वरदा पडलो प्रवाहे ते भक्ता लागे पावस लवलाहे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निधासा क्लेशापासून जोडी तोडी भोबाजा अंबे तुझ वाचून कोण पूर्विला आशा नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा तेथून या जय निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ मीळा ऐसा शंकर शोभे उमा विल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळ कर्पूर गौरा. जय देव जय देव देव दैत्य सागर मंथन केले त्या माझी अवचित सापडले ते तू स्वरूपाने प्राशन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मंदारे पंचानन मनमोहन मुंजन सुतारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारे रघुकोटी ग्राम दासंदरी. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळ कर्पूर गौरा. जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हादाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नीती नीती शब्द नाही अनुमाना सुरवर मुनिजन योगे समाजनीय ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त अभाग्यासी कैसी कळेल ही मात पराही प्रतले कैसा हायत जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता प्रणिपात केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मना झाले उन्मान मी तोपणांची झाली बोळवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. युगे 28 विटेवर उभा वामांगे रखमाई तृतीय शोभा. जय देव जय देव. तुलसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणू नाम क्षेत्रवारा, सुवर्णांची कमळे वनमाळा गळा, राही रखमाबाई राणी या सगळा, ओवाळीती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू त्या कुरवंड्या घेते, चंद्रभागे माते सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचोती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्र तया होय मुक्ती. केशवासी नामदेव भावे ओहीन रूप तुझे, प्रेमे अलिंगनानंदे पूजन भावे वाईन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै दुर्गादेवीति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जलैः शीतलीकरणं मंत्रपुष्पं समारभेत. ओम मंत्रपुष्प फिरवा सगळीकडं. गणानंद्वा गणपतिं हवामहे, प्रियानंद्वा प्रियपतिं हवामहे, निधीनंद्वा निपतिं हवामहे. वसो मम आहमजानि गृभतमा त्वमजासि गृभतमा. ओम शरण शिवचंद्रमौळी धारे कारुण्य सिंधो भवदुःखहारे तुझवीण शंभो मजकोण ॐ त्रिशूलचन्द्राहिधरे महावृषभवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोस्तुते. ॐ जज्ञेन जज्ञमयजन्देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ना तेहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो धातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुषां तदा प्राराद पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराडिति तथा श्लोकोऽभिगीतो मर्तः परवेष्टारो मर्तस्यावसनं ग्रहे आवीक्षितस्य कामप्रियैर्विश्वे देवा सभासयति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ॐ कात्यायनायै विद्महे कन्याकुमारिकायै धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्. काटाच्या बाजूने पाणी फिरवा. ओम भूर्भुवः महाकाली महालक्ष्मी महा सरस्वती स्वरूपेण त्रिगुणात्मिका पुष्प देवीच्या पायावर अर्पण करा. दुर्गा माता की, अंबा माता की, जगदंबा माता की.